नमस्कार, मी प्राध्यापक श्रीकांत देशपांडे, अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाचा माजी विधान परिषद सदस्य. तसा मी स्वतंत्रच आहे, पण वैचारिकदृष्ट्या महायुतीसोबत जोडलो आहे. शिक्षकांची कामं करण्याकरता मला राज्याचा मुख्यमंत्री कोणीही असो, त्याच्याशी जवळीक आणि स्नेहसंबंध असणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हाच मी त्यांचे प्रश्न ताकदीने सोडवू शकतो. शिंदे साहेबांनी आणि केसरकर साहेबांनी शिक्षण क्षेत्रात अविस्मरणीय काम केलं <clears throat> याबद्दल कोणाच्याही मनात दुमत असण्याचं कारण नाही आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबत आहे आणि आज RTEचा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी मला राज्यमंत्र्याचा दर्जा देखील दिलेला आहे. आता महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी फिरतोय. काल बुलढाणाला होतो, संजय गायकवाडांची सभा होती, त्या सभेत मी बोललो. संजय गायकवाडला व्हिजन आहे. राजकारणी लोकात व्हिजन फार कमी दिसतं, संजय गायकवाडमध्ये ते आहे. आणि मुद्दा असा आहे की माणूस अनुभवावरून सिद्धांताकडे जातो, तो सिद्धांताकडून अनुभवाकडे कधीच परत येत नाही. आजपर्यंत बुलढाण्यात जेवढी कामं संजय गायकवाड यांनी केली, हा आमच्या पाठीशी असलेला त्यांचा अनुभव आहे. या अनुभवावरून आम्ही हा सिद्धांत मांडू शकतो की संजय भाऊने एखादी गोष्ट जर सांगितली की मी ती करतो, तर ते गोष्ट करतील असा बुलढाणावासियांच्या मनात विश्वास आहे. महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन करतोय. महायुतीत जळगाव जामोदला संजय कुटे असतील, चिखलीला श्वेताताई महाले असतील, सिंदखेड राजाला शशिकांत खेडेकर असतील, मेहकरला संजय रायमुलकर असतील, बुलढाण्याला संजय गायकवाड असतील, खामगावला आकाश फुंडकर असतील आणि एखादं नाव सुटलं असेल तर माफ करा, पण महायुतीच्या सर्व उमेदवारांना आपण मोठ्या प्रमाणात निवडून आणलं पाहिजे, ही माझी आपणास हृदयाच्या गर्भितार्थापासून विनंती आहे. हे आवाहन मी आपणास आपले चॅनल BULDANA SAMACHAAR यांच्या माध्यमातून करतो आहे. माध्यमांना माझा खूप खूप धन्यवाद की त्यांनी माझा हा संदेश देण्याकरता मला निवडलं आणि ही संधी त्या माध्यमातून दिली. धन्यवाद.